आता आळंदीहून निघणारी जी वारी आहे, त्या वारीमध्ये एक मोठा प्रकार समोर आलेला आहे. आता आळंदीच्या ज्या वारीमध्ये, त्या वारीमध्ये गोल रंगणाचा कार्यक्रम सुरू असताना एका चोपदाराने म्हाताऱ्याला धक्का दिल्यामुळे म्हाताऱ्याचा तोल गेला आणि म्हातारी सरळ खाली पडली. म्हातारीच्या डोक्यावर एक तुळशी होती, ती सुद्धा आता तांब्याची तुळशी आहे. ती तुळशी आणि म्हातारी दोघंही खाली पडले. आता याचं मागचं कारण आता समोर स्पष्ट आलेलं आहे की चोपदार सर्व लोकांना बाजूला काढत होता, त्यावेळेस म्हाताऱ्याने कदाचित ऐकलं नसेल आणि म्हातारी हळूहळू बाहेर येत होती, तर चोपदाराने तिला धक्का दिल्यामुळे ती म्हातारी खाली पडली. अशा कारणानिमित्त सर्व लोक त्या चोपदाराला बोलू लागले की तुम्ही इथं देवाकडे येऊन असं घटना कसं करू शकता? म्हातारीला कदाचित ऐकू येत नसेल, त्यामुळे म्हातारी तिथून सरकली नाही. तुम्ही समजून सांगू शकता, असं धक्का देणं हे वेगळं आहे, चुकीचं तुमचं वागणं आहे, असं लोकांनी त्यांना टोका दिले. पण एवढंच म्हातारीला फक्त धक्का देऊन चोपदार गप्प बसला नाही, तर तो म्हातारीला धक्का देऊन तो वेगवेगळं बोलायला लागला. आणि समोर तुम्ही इथं पाहू शकता, म्हणजे म्हातारीला धक्का दिला आणि सीधा ज्या ठिकाणी पोलीस कर्मचारी बसले होते त्या ठिकाणी ती म्हातारी पडली आणि पोलिसांनी सुद्धा काहीच त्यांच्यावर कारवाई केली नाही, काहीच त्यांना बोलले नाही. हे सुद्धा लोकांचा संताप उठतोय की पोलीस जवळ असूनही अशी घटना कसं घडू शकतं? एक म्हातारी, लेडीज म्हातारी आणि त्याला सर्वात जास्त म्हणजे जो चोपदार आहे त्याने धक्का दिल्यामुळे असा प्रकार समोर आलेला आहे. ते प्रकरण आता थोडं शांत झालेलं आहे, पण यामध्ये भरपूर असा सोशल मीडियावर व्हायरल होत आहे की हे चुकीचं आहे, देवाकडे जाऊन तुम्ही शांततेत देवपूजा करणं ही व्यवस्था असते, तर तुम्ही असं घटना घडू नये म्हणून ते चोपदाराला भरपूर काही असं ट्रोल केलं जात आहे. तुमचं या घटनेबद्दल काय म्हणणं आहे, तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. वारीमध्ये असं घडलं तर असं परत घडू नये, हे सुद्धा तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता.